तर केंद्र सरकारचा महत्वाकांक्षी प्रकल्प आणि देशातल्या पहिल्या बुलेट ट्रेन प्रकल्पाचं काम सध्या वेगात सुरू आहे. पालघर जिल्ह्यात मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी बोगदा खोदण्याचं काम सुरू आहे. पालघरच्या सफाळेजवळील जलसार गावात या बुलेट ट्रेनसाठी बोगदा खोदण्याचं काम सुरू आहे आणि यामुळे या जलसार गावातले जीव मुठीत घेऊन जगतायत. काय नेमकं सगळं प्रकरण बघूया.
बुलेट ट्रेनच्या बोगद्यासाठी शक्तिशाली स्फोट. स्फोटांमुळे दोनशेहून अधिक घरांना भेगा.
जास्त मोठ्या मोठ्या तडावर जात लागल्यात आणि अधूनमधून थोडा थोडा भाग कोसळत चाललाय. आणि हे हे तुम्ही बघितलं असाल तर काही भाग इकडचा निघून गेला.
घरं अक्षरशः पडण्याच्या ह्याच्यावर स्थितीमध्ये आहेत.
अख्खं घर आलतो आणि आम्हाला भीती वाटी एकदमचं बाहेर पलावंसं.
मोदी सरकारच्या महत्वाकांक्षी बुलेट ट्रेन प्रकल्पाचा फटका पालघरच्या जलसार गावाला बसलाय. पालघर जिल्ह्याच्या जलसार गावालगतच्या डोंगरात भुयारी मार्गासाठी स्फोट केल्यात आणि त्यामुळे नुकसान झालं जलसार गावातल्या दोनशे घरांचं. सतत होणाऱ्या स्फोटांमुळे परिसरातील शेकडो कुटुंबियांचं जगणं मुश्किल झालंय. गेल्या काही दिवसांपासून सकाळ संध्याकाळ होणाऱ्या स्फोटांच्या धक्क्यांमुळे कुणाच्या घराला तडा जाणं, भिंतींना भेगा जाणं, घरातील फरशीला तडा जाणं, तडा जाऊन प्लास्टर निघून पडणं असे अनेक प्रकार झालेत.
काही म्हणजे हे घर पूर्ण आता जेव्हापासून ते स्फोट करायला लागलेत ना तेव्हापासून घर पूर्ण अख्खं हलत चालू लागलंय. जेव्हापासून म्हणजे असं बारीक बारीक बेगापासून ते अख्खं पूर्ण असं आता जास्त मोठ्या मोठ्या तडावर जात लागल्यात आणि अधूनमधून थोडा थोडा भाग कोसळत चाललाय. पहिल्यांदा ते असं ज्या लहान लहान म्हणजे जे होत होत गेलेलं ते आता पुन्हा मोठं होत चाललंय. आता जसं जसे म्हणजे ज्यांनी टायमिंग त्यांची झाले ना, या इथे मध्ये बघितलं ना तर ज्यांनी ती अँगल लावून दिल्या सपोर्टसाठी की भिंत पडावी नाही म्हणून, आणि हे पूर्ण असं हे घेऊन गेलंय.
हम्म. हे कंपनीने दिलंय का?
हे एल एन टी कंपनीने जेव्हा आम्ही पोलीस स्टेशनला हे गेलो ना तेव्हा त्यांनी ते करून दिले. सपोर्टसाठी मी लाकडं लाकडं वगैरे लावून ठेवलेली आहे. त्याच्यानंतर त्यांना बोलल्या बोलल्यानंतरला त्यांनी मी पहिल्या अगोदर लाकडं वगैरे लावून ठेवली की हा भाग कोसळू नये, पावसाळ्याचा टाइम आहे, जमीन आणखी नरम होत आहे चालली आहे. आणि हे हे तुम्ही बघितलं असाल तर काही भाग इकडचा निघून गेला. हे लादी बघितलं असेल तुम्ही ना, ती पूर्ण अशी तडा गेल्यात, पूर्ण बाजूला झाल्यात, भिंत बाजूला झाल्यात, पत्रे फुटल्यात. ही
जलसार गावातल्या क्वचितच एखाद्याचं घर शाबूत असेल. काहींच्या अंगणातील पाण्यासाठी असलेला बोरिंग देखील भुसुरुंग स्फोटामुळे माती सरकली आहे.
मध्ये जेव्हापासून बोगद्याचं काम चालू झालं टनलचं, तेव्हापासून जवळजवळ दोनशेच्या वरती घरांना तडे गेल्यात. घरा घरांचं फाउंडेशन खलास होऊन गेले. घरं अक्षरशः पडण्याच्या ह्याच्यावर स्थितीमध्ये आहेत.
आणि आम्ही यांना वारंवार जवळजवळ पाच महिने झालं वारंवार त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन कंप्लेंट करतो, पण त्याच्यावर काहीच कोणी लक्ष देत नाही.
तेव्हा?
तेव्हा अख्खा घर आमचं हलतो, अख्खा घर हलतो आणि आम्हाला भीती वाटे एकदमचं बाहेर पलावं असं. रात्री झोपताना असं जाम भीती वाटते का आता घर कोसळेल का काय असं.
आम्हाला तरी वाटतं की त्यांनी जी पासष्ट घरांची लिस्ट दिलेली आहे त्या पासष्ट घरामध्ये त्यांनी जे व्हॅल्युएशन दिलेलं आहे ते आम्हाला फक्त क्रॅकसाठी दिलेलं आहे. पण आमचं जे घर आहे ते खालतून पूर्ण आर सी सी हललेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही कितीही क्रॅक्स भरल्या तरी ते क्रॅक परत जशा तशा जाणारच आहेत. आणि आम्ही पूर्ण आयुष्याची कमाई या घरामध्ये टाकलेली आहे. आणि हे जर खालतून जर पाया हललेला असेल तर त्याच्यावरती जरी परत भिंत बांधली तरी ते आम्हाला तरी नाही वाटत की ते राहील.
नागरिकांच्या तक्रारीनंतर प्रशासनाच्या माध्यमातून पंचनामा सुरू केला असला तरी अद्याप नुकसान भरपाई संदर्भात कोणताही ठोस निर्णय झाला नाहीये. दोनशेहून अधिक घरांचं नुकसान झालंय, पण कंत्राटदार मात्र केवळ पासष्ट घरं बाधित झाल्याचं म्हणतोय आणि त्याच पासष्ट घरांची डागडुजी करून देण्याचं म्हटलंय. आयुष्यभराची पुंजी लावून बांधलेल्या स्वप्नातल्या घराला गेलेला तडा आणि कायमचं नुकसान हे डागडुजी करून निघणार नाहीये. त्यासाठी प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन ठोस आणि योग्य मोबदला द्यावा, जेणेकरून बाधित ग्रामस्थांचं देखील नुकसान होणार नाही. त्यामुळे या संदर्भात आता प्रशासन नेमकी कोणती भूमिका घेतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Manoj Satvi, N D T V Marathi, Jalsar.
तर देश.